दरम्यान या मराठा आरक्षणावरून शरद पवार यांनी सुद्धा एक महत्वाचं विधान केलंय मराठवाड्यातील एक दोन जिल्ह्यांमध्ये काळजीची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय मराठा आरक्षण प्रश्नावरून शरद पवार यांनी हे महत्वाचं विधान केलंय तर लाडकी बहिणी योजना ही निवडणुकीपुरतीच असल्याचं सुद्धा ते म्हणाले निवडणुकीपुरता एखादा हप्ता दिला जाईल असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलंय वर्गांचे म्हणजे एक प्रकारचं आंतर अशी दिसते विशेषतः मला असल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज असं वाटतं जवळ काही नाहीच आहे त्या आता या सगळ्या घोषणा आहेत निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी चार दिवस दुसरा हौसा देण्याचा प्रयत्न होईल